आज सोलापूर जिल्ह्यातून आमदार प्रणिती शिंदे भरघोस मताने निवडून आले. त्याचं कारण म्हणजे गेल्या 10 वर्षामध्ये इथले खासदार सर्व निष्क्रिय ठरले, कुठलंही काम केलं नाही. जो 2009ला बोरामणी विमानतळासाठी जागा ॲक्वायर केलं, ते सुद्धा त्यांनी 10 वर्षात विमानतळ करू शकले नाही. सोलापूर शहरातील प्रत्येक, सोलापूर जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकाला प्रत्येक गोष्टीचा त्रास झालेला आहे. विमानतळ नसल्यामुळे इथं कुठला IT park आले नाही, बेरोजगार लोक, तरुणांना बेरोजगारी मिळाली. ठीक आहे, 2014ला आम्ही काय केलं नाही म्हणून आम्ही पडलं, तर 14, 19 दोन वेळा सोलापूरकर यांना चान्स दिले, तरीसुद्धा काही करू शकले नाही. सोलापूरकरांचा मी खरंच धन्यवाद देतो आणि 100% सांगतो तुम्हाला, प्रणिती शिंदे पुढच्या 5 वर्षामध्ये भरघोस काम करून दाखवतील व बेरोजगार युवक असू दे, महिला असू दे, कुठले शेतकरी असू दे, कुठलंही काम त्यांनी करण्यास मागं पुढं पाहणार नाही. मी प्रणिती शिंदेचं अभिनंदन करतो, त्यांच्या पुढच्या वाटचालीला शुभेच्छा देतो.